मम्मी, आज भाजीला काय बनायचंय?
आज ना सोयाबीनची भाजी बनव बरं आणि एकदम मस्त पैकी झाली पाहिजे बरं.
ठीक आहे. तर मंडळी, सोयाबीन घ्यायचं, त्याला भिजायला घालायचं 15 मिनिटासाठी. नंतर आपण कांदे कापून घेणार आहेत. इथे एक कांदा घेतलाय आणि त्याला उभं कापून घेतलंय. त्याचबरोबर टमाटर एक कापून घेतलंय. आता एक पॅन ठेवायचं गॅसवर, त्याच्यावर टाकायचं तेल आणि टाकायचं कांदा आणि कांद्याला थोडस परतून घ्यायचं. आता मी इथं खोबरं पण घेतलं होतं थोडस, पण त्याची शूटिंगच नाही झाली, त्याच्यामुळं माफी असावी. त्यानंतर टाकायचं त्याच्यात धने, मग नंतर टाकायचं अद्रक लसूण, त्याचबरोबर टाकायची कोथिंबीर आणि मग टाकायचं टमाटर. आता याला चांगलं भाजून घ्यायचं. मग मसाला थंड करून घ्यायचा. मग एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचा. नंतर त्याच्यात पाणी टाकायचं आणि याला बारीक करून घ्यायचं. आता सोयाबीन कडे बघायचं, ती चांगली भिजलेली असते, तर सगळं पाणी पिळून काढायचं ताकदीने. मग आता ठेवायची कढई गॅसवर, तेल टाकायचं त्याच्यात. जसं तेल गरम झालं त्याच्यामध्ये टाकायचे जिरे आणि मग टाकायचा मसाला. तर मसाल्यामध्ये मी इथं लाल मिरची पावडर, घरातला काळा मसाला आणि हळद घेतलेला आहे. तर आता याला त्या तेलात टाकून द्यायचं, मिक्स करायचं आणि वाटून घेतलेला मसाला टाकून घ्यायचा. आता याला चांगलं तेल सुटूस्तवर मीठ टाकून चवीपुरतं परतून घ्यायचं. मग आता मसाल्याला चांगलं तेल सुटलं का त्याच्यामध्ये सोयाबीन टाकायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बारीक गॅसवर 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. मग नंतर मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी खूप जास्त पण नाही टाकायचं. आणि आता त्याला आहे ना मीडियम गॅसवर 7 ते 8 मिनिट उकळून द्यायचं. मग गॅस बंद करायचा. आता कोथिंबीर टाकायची वरून. झाली की आपली भाजी रेडी. देते आता मम्मीला गरमागरम नेऊन. मम्मी बोलली आजपर्यंत अशी भाजी खाल्लीच नाही, तिला खूप आवडली. तर तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आवडला असेल माझी ही रेसिपी. तर बनवून पण बघा.